Press the subscribe button and hit the bell icon to never miss a video from SmitAura.
नमस्कार. दिवस ekadashi चा. या निमित्ताने मंदाने मांडलेली पूजा आम्हाला बघायला मिळाली. प्रत्येक वेळी मंदाची पूजेची मांडणी खूपच सुंदर असते. या दिवशी मंदा आणि भक्तीची भिशी होती मंदाच्या घरी, त्यासाठी वारकरी थीम ठेवण्यात आली होती. खूप मजा आली.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले.
सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू आम्हावर.
vitthal vitthal जय हरी vitthal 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 जय हरी vitthal vitthal जय हरी.
कीर्तनाचा
सद्गुरु समर्था अनाथांच्या नाथा तुझ नमो तुझ नमो.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू आम्हावर.
पाऊले चालत
खंड विणूया, vitthal vitthal मुखे म्हणूया. सरावल्या हाता नाही कंपका सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, प्रेमाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. गुरुविना कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट.
आरती झाल्यानंतर भक्ती आणि मंदाचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यात आला. भक्तीचा वाढदिवस आदल्या दिवशी होता आणि मंदाचा त्याच दिवशी होता.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Manda, happy birthday to you.
मग स्टार्टर्स सर्व करण्यात आले. अर्थातच ekadashi म्हटल्यावर फळांचे स्टार्टर्स आणि मस्त असा फराळ सर्व करण्यात आला. वारकरी खुश.